गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे मात्र अंबरनाथ शहरातील अनेक रस्ते खड्डेमय झाले असून अनेक ठिकाणी पथदिवे देखील बंद अवस्थेत आहेत त्यामुळे गणरायाच्या आगमनापूर्वी शहरातील रस्ते खड्डेमुक्त करावे मुख्य रस्त्यांवरील बंद पथदिवे दुरुस्त करावे त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना वेळेत परवानगी देण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव समन्वयक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी नगरपालिका प्रशासनाला निवेदन दिले बुधवारी अंबरनाथ शहर सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांची भेट घेऊन घरगुती तसेच सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध प्रश्नांवर चर्चा केली आहे यावेळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना परवानगी मिळवण्यासाठी भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी सविस्तर कर चर्चा करण्यात आली यावेळी गणेश मंडळांना परवानगी देताना पालिका कर्मचारी अधिकचे पैसे मागतात परवानगी रखडून ठेवतात असा आरोप देखील यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे या शहरातील गणेश उत्सव जे आहेत या गणेश उत्सवांना होणारा त्रास आणि या त्रासातून प्रत्येक वेळी त्यांची धावपळ होते कारण गणेश उत्सव हा महाराष्ट्रातला एक प्रमुख सण आहे आणि या सणाच्या निमित्तानं जे सार्वजनिक उत्सव स बनवतात प्रत्येक विभागामध्ये तर ह्या विभागातील मंडळांना त्रास होऊ नये त्यामुळं त्यांना लवकरात लवकर सहकार्य कसं मिळेल त्यांचे जे पत्रव्यवहार असतात त्यांच्या अडीअडचणी असतात या अडीअडचणी दूर व्हाव्या ह्यासाठी आणि काही समस्या असतात रस्त्यातील खड्डे किंवा लाईटीची सोय कारण की येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये हो मूर्त्या मोठमोठ्या असतात काही शाडूच्या असतात काही कश असतात या अडचणी होऊ नये त्यां चन, त्यांना कुठे बाधा होऊ नये यासाठी रस् शहरातील जे प्रमुख रस्ते किंवा विभागातील जे छोटे मोठे रस्ते आहेत त्यांचं त्वरित ते खड्डे भरून यावे दोन चार दिवसामध्ये म्हणजे चोवीस पंचवीस तारखेच्या आत आगमनाच्या दोन तीन दिवस अगोदर आम्ही सर्व रस्ते खड्डेमुक्त आणि लाईट आणि झाडांची काही काही ठिकाणी झाडांची पण अडचण होते फांद्यांची तर ती छाटण्याची पण आम्ही प्रयत्न करतो असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे अशा काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या मंडळांच्या आणि त्यांनी आमच्या समन्वय समितीची बैठक आम्ही घेतली होती त्या बैठकीमध्ये बोलले होते म्हणून आम्ही त्यांना त्या तोही जाब त्यांना विचारलेला आहे आमच्या माध्यमातून तरी त्यांनी असं काही होत नाही असं बोललेत परंतु काय पुढच्या वेळेस असं काय झालं तर लेखी स्वरूपात आणि पुरासे त्यांच्याकडे आम्ही सादरीकरण करू जेणेकरून कोणी असा अधिकारी अशा मंडळाकडून काही घेत असेल तर त्यांच्यावर त्वरित ॲक्शन घे म्हणजे घेण्यात आम्ही त्यांना दरवर्षीप्रमाणे आमच्या अडचणी ह्या वाढतच जातात कोणत्याही प्रकारच्या अडचणीवरचा तोडगा काढला जात नाही त्याचप्रमाणे सर्व प्रशासन मिटिंगा गणपतीच्या सात दिवस आधी बोलवतात ॲक्च्युली त्यांना एक महिना आधी मिटिंगा घेणं क्रमप्राप्त असतं आणि या क्रमप्राप्त मिटिंगा घेऊन आमच्यातल्या अडचणी या वर्षानुवर्षे विचारतात अडचणी आमच्या कोणत्याही सॉल्व्ह झालेल्या नाही आहे अडचणी वाढत आहेत जिजिया करासारख्या अटी आणि गणपती सहाच्या बाबत जिजिया करासारख्या अटी लागल्या जातात अतिरिक्त पैसे काही ठिकाणी लावले जातात मी सर्व गणेश उत्सव समन्वय समितीच्या मार्फत सर्व मंडळांना मी इकडे आवाहन करतो की कोणीही अतिरिक्त गणेश उत्सवाचे मंडपासाठीचे पैसे देऊ नये यावेळी सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष संजय गावडे जनरल सेक्रेटरी ऍडव्होकेट अमोल वाजे कार्याध्यक्ष प्रकाश डावरे दीपक पवार यांच्यासह सागर शिंदे प्रशांत तुतेकर रोहित सूर्यवंशी विशाल परदेशी तुषार पवार उपस्थित होते